अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये घरात वरच्यावर होणारी भांडणे, सतत भांडणे, किटकिटी राहणे, मुलांची वागणूक बरोबर नसणे किंवा आई वडिलांसोबत कंटिन्यू भांडणे राहणे किंवा आई वडिलांचे एकमेकांसोबत भांडणे राहणे, मुलं आई वडिलांचे न ऐकणे, मुलांना मोठ्यांचा आदर नसणे, असे आपण बरेचदा बघत असतो. तर यावर आपण काय करू शकतो नेमकं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच कधी कधी आपल्याला घरामध्ये सर्व काही असून सुख, समाधान, शांती ही लाभत नाही. पैसा भरपूर असतो पण घरामध्ये समाधान वाटत नाही. असं वाटते की घराच्या बाहेर कुठेतरी निघून जावं, जिथे शांतता मिळेल अशा ठिकाणी. मुलं हे हट्टपणा करायला लागतात, बिलकुलच ऐकत नाही. त्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण हे सुद्धा बघू शकतो की मुलंच नाही तर घरामध्ये नात्यांमध्ये प्रेम राहिलेलं नाहीये, दुरावा होताना दिसत असतो, एकमेकांबद्दल तेवढा रिस्पेक्ट राहिलेला नाहीये, कोणी व्यवस्थित कोणाशी बोलताना दिसत नाही किंवा द्वेषाने बोलतो, रागाने बोलताना दिसतो, असे आपल्याला बरेच वेळा आढळून येतात. आणि आपण या वेळेस असं चिडचिड झाल्यासारखं की आपण काय करू शकतो, देवा असं माझ्या घरातच का होत आहे, असं मी याच्यावर काय करू, आपण असं बरेचदा थकून जातो. आणि आपण सतत मनातल्या मनात आपण असं वाटते की आपण यावर काही करू शकत नाही का. तर यावर आपल्याला एक उपाय करता येतो. तो उपाय म्हणजे हा आपण कोणीही करू शकतो, वयामध्ये त्यामध्ये बंधन नाही आहे, लहान मोठं कोणीही करू शकतो. जर आपल्याला वाटत असेल की आपल्या घरामध्ये सुख, शांती, प्रेम टिकून राहावं, सर्वात प्रथम प्रेम टिकून राहावं. असं नाही आहे की आपण जर एखादी सेवा कुठली केली तर आपल्या घरामध्ये आज केलं ना आपल्या घरामध्ये उद्या भरपूर सारा पैसा येईल म्हणजे आपल्याला समाधान मिळेल, असं नाही आहे. पैसा कितीही मिळाला तरी आपल्या घरामध्ये समाधान राहत नाही. त्यासाठी आपल्याला एक सर्वात सोपी उपाय करायचा आहे, सर्वात अशी प्रभावी सेवा करायची आहे, जे आपल्या घरामध्ये कोणीही करू शकतो. भक्तांनो, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. आयुष्य फार अनमोल आहे सर्वांसाठीच. त्यामध्ये आपल्या आयुष्यासाठी आपल्या घरातील जेवढे काही आपल्या घरातील सदस्य आहे ते आपल्यासाठी जिवलग आहे, सर्व आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहे. आणि जर आपल्याशी तीच लोक व्यवस्थित नाही बोलली, त्यांच्यासाठी आपल्याबद्दल त्यांच्या मनात आपल्याबद्दल प्रेम नसले व रिस्पेक्टने बोलले नाही, रागाने बोलत असेल, द्वेषाने बोलत असेल, तिरस्कार करत असेल, त्यावेळेस आपल्याला जीवनातून हार मानल्यासारखं वाटतं. आपल्याला समजत नाही की आपण नेमकं कुठे शरण जावे, काय करावे, ज्यामुळे कमीत कमी आपल्याला काही भेटले नाही तरी चालेल, पण यांचा प्रेम आपल्याला मिळावं. नवरा असेल तर आपल्यासोबत व्यवस्थित बोलला पाहिजे, मुलं असेल तर आपल्याजवळ मुलं दोन शब्द येऊन बोलले पाहिजे.
चांगले बोलले पाहिजे, त्यांनी आपल्याला चांगलं रिस्पेक्ट दिला पाहिजे, व्यवस्थित माया प्रेमाने आपल्याशी ते राहायला पाहिजे. यासाठी आपण काहीतरी करायचे आहे. म्हणून मी पुन्हा सांगत आहे, आयुष्य फार अनमोल आहे आणि सर्वांनी एकमेकाचे प्रेम, नाती आपण जपून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो, नात्यामधलं प्रेम वाढविण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपण हे या व्हिडिओतून बघणार आहोत. स्वामी भक्तांनो, कदाचित हे तुम्ही तुमच्या घरामध्ये अनुभवले असेल, आजूबाजूला अनुभवले असेल किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये अनुभवले असेल, तर तुम्ही कमेंटमध्ये कृपा करून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि मी जो आता उपाय तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणीही करून बघा. काय करायचं आहे आपल्याला, सर्वात प्रथम आपण जो हा उपाय करणार आहे तो आपल्या घरच्यांसाठी आहे, आपल्या स्वतःसाठी आहे, म्हणून हा करायचा आहे. त्यांच्या सुखासाठी आहे, घरातल्या मुलांच्या सुखासाठी आहे, पतीच्या सुखासाठी आहे, आजी आजोबा जे आपल्या घरामध्ये मेंबर आहे, आपण जो उपाय करणार आहोत तो त्यांच्या सुखासाठी आहे. आपल्या सर्वांच्या मधील प्रेम टिकून राहावं, नातं चांगलं मजबूत बनावं, यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर हे सर्वात प्रथम आपण आपल्या डोक्यामध्ये फिक्स करायचे आहे. आपण काय करायचं आहे नेमकं, जेव्हा आपण दिवसभर पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आज भक्तांनो सर्वांचा शेड्यूल हा फिक्स झालेला असतो, सर्वांचा टायमिंग हा फिक्स झालेला असतो. कुठे जॉब करणे आहे किंवा घरातील कामे आहे, मुलांची कामे आहे, सर्व आपण दिवसभर, पण एवढा आपल्याला जो आपण आता उपाय करणार त्यासाठी आपल्याला दिवसभरातून कमीत कमी स्वतःसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या घरातील मेंबरसाठी, त्यांच्या सुखासाठी वेळात वेळ काढून थोडा वेळ काढायचा आहे. आणि त्या वेळेत आपल्याला काय करायचं आहे नेमकं, जास्तीत जास्त 20-25 मिनिट, अर्धा तास जास्तीत जास्त हा वेळ काढायचा आहे तो आपल्या परिवारासाठी. सर्वात प्रथम आपण सर्वांनी, आपण जो हा उपाय करत आहोत, सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ माऊलीचा फोटो असेल, स्वामी समर्थ माऊलींची मूर्ती असेल, त्यांच्या समोर आपण बसून 2 अगरबत्त्या लावायच्या आहे. त्यांच्या समोर बसून अगरबत्त्या लावायचा आहे. छोटासा एक पाण्याचा ग्लास भरलेला आपण तिथे ठेवायचा आहे. आणि हे करण्यापूर्वी आपण सर्वात प्रथम त्यांना स्वामींना शरण जाणे, त्यांना म्हणायचं आहे, विनंती करायचं आहे की त्यांना प्रार्थना करून म्हणायचं आहे की स्वामी राया, हे स्वामी राया, मी तुम्हाला शरण आलेली आहे, माझी सर्व दुःखे तुम्हाला माहिती आहे, माझ्या घरात काय चालू आहे हे तुम्हाला माहिती आहे, यावर मला काही उपाय सुचवा आणि आता मला काही कळत नाही आहे की मी काय करावे काय नाही, असं तुम्ही स्वामींशी हितगुज घाला, स्वामींशी बोला. आपण असे करून आपण स्वामींसोबत 2 ते 3 मिनिटे पहिले त्यांच्याशी बोलायचं आहे.
त्यांना आपल्या सर्व अडचणी सांगायचं आहे, त्यांना आपलं सर्व सांगायचं आहे. स्वामी भक्तांनो, सर्वात प्रथम आपण स्वतः एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की सर्व भक्तांनी हे लक्षात ठेवायला पाहिजे, गुरुशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे आणि गुरुशिवाय मोक्षही नाही आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी प्रथम लक्षात ठेवायला पाहिजे. आणि त्यानंतर आपण स्वामींना शरण गेलो, आपण आपले सर्व अडचणी, आपल्या सर्व दुःख, आपले सर्व कटकटी, घरात होणारी भांडणे ही आपण वेळात वेळ काढून सर्व स्वामींना आपल्याला सांगायचे आहे. त्यांना सर्वच माहिती राहतात, तरी पण आपले ते आई वडील सर्व काही आपले ते समजून आपण त्यांना सर्व, जसं आपल्या घरात काही कितीही मोठं संकट आलं, किती कुठला प्रॉब्लेम झाला किंवा कुठली एखादी आनंदाची गोष्ट झाली, तर सर्वप्रथम आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला सांगतो, तशी म्हणजे आई वडिलांना सांगतो आपण. तसंच आपण ही आपल्या घरातील सर्वात मोठी प्रॉब्लेम, अडीअडचण जे काही असेल ते आपल्या घरात जे होत आहे ते आपल्याला स्वामी समर्थ माऊलींसोबत शेअर करायची आहे. आणि अशा उद्देशाने सांगायचं आहे जसे आपले माऊली आपल्याला ऐकत आहे, या उद्देशाने आपल्याला ते सर्व स्वामींना सांगायचे आहे. आणि स्वामींना विनंती करायची आहे की स्वामी, या कटकटीमधून तुम्ही मला आता बाहेर काढा, तुम्ही मला यामधून सर्व याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवा. माझी आर्थिक परिस्थिती, तुमची आपली आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर आर्थिक परिस्थितीची जी काही अडचण असेल ती आपण त्यांना सांगायची आहे. आणि सुधारण्यासाठी, या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मला तुम्ही एखादी मार्ग दाखवा, मला तुम्ही त्याच्यामधून बाहेर निघण्यासाठी योग्य असा मार्ग दाखवा, असं आपण त्यांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर त्यांना विनंती करायची आहे की स्वामी, आता मी तुम्हाला शरण आली आहे आणि मला तुम्ही या संकटामधून बाहेर काढा. माझ्या घरामध्ये सगळ्यांमध्ये भांडणं होत आहे, भांडणं होत असेल तर त्यांच्यामधील प्रेम वाढू द्या, त्यांच्यामधील आदर वाढू द्या. आणि आता मी काय करू हे मला तुम्ही सांगा, मी कसं करू, जर माझे काही चुकत असेल तर मला सांगा, त्यांच्यामधील काही चुकत असेल तर तुम्ही त्यांना योग्य अशी सद्बुद्धी द्या, मार्ग दाखवा आणि माझे काही चुकत असेल तर मला सद्बुद्धी द्या, असं आपल्याला म्हणून आपल्याला स्वामींशी असं बोलायचं आहे. आता ही झाली आपली स्वामींशी आपल्याला आपली सर्व अडचणी, सर्व कटकटी, आपण आपल्या जे काही भांडणे असेल, वाद असेल, आपण सर्व स्वामींना सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण तिथे 2 अगरबत्ती लावलेल्या, एक छोटा पाण्याचा ग्लास ठेवलेला आहे. त्या पाण्याच्या ग्लासकडे कंटिन्यू आपण बघायचं आहे. त्या पाण्याच्या ग्लासकडे आपण सतत बघायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा आपल्याला जप करत राहायचं आहे. जेव्हापर्यंत त्या अगरबत्ती त्या संपत नाही तेव्हापर्यंत आपल्याला त्याचा स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला भक्तांनो जप करायचा आहे जेव्हापर्यंत त्या अगरबत्ती संपत नाही तेव्हापर्यंत. जास्तीत जास्त भक्तांनो 20 मिनिटे लागेल, जास्तीत जास्त 25 मिनिटे लागेल, यापेक्षा जास्त लागणार नाही. पण आपल्याला हा वेळ काढायचा आहे, स्वतःसाठी नाही तर आपल्या परिवारासाठी काढायचा आहे, आपल्या घरातील मेंबरसाठी काढायचा आहे, घरातील सुख शांतीसाठी काढायचा आहे, सर्वांमधील प्रेम वाढण्यासाठी काढायचा आहे. तर आपल्याला हा वेळ काढायचा आहे आणि दिवसभरातून आपण 20-25 मिनिटे काढू शकतो. आणि हा वेळ फक्त माऊलींसाठी, आपल्या स्वामी आईसाठी आपल्याला हा वेळ काढायचा आहे. हे आपण आपल्यामध्ये निर्धार करून असं देवासमोर बसायचं आहे. आणि आपण जेव्हा जप करतो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जेव्हा आपण हा जप करत राहतो तेव्हा आपल्याला आपले डोळे कंटिन्यू आपल्याला त्या पाण्याच्या ग्लासकडे बघायचं आहे, डोळे बंद करायचे नाही आहे, आपल्याला त्या पाण्याकडे बघत राहायचं आहे. आता जेव्हा आपलं जप हा पूर्ण संपेल, जप कधी संपेल भक्तांनो आपला हा, जेव्हा आपल्या अगरबत्ती संपेल तेव्हाच आपला हा जप संपू द्यायचा आहे, तेव्हापर्यंत मधात थांबायचं नाही आहे. आता जप संपल्यानंतर त्या अगरबत्तीची जी विभूती असते ती आपल्याला त्या पाण्यामध्ये पडतातच तशी विभूती, तसाच आपल्याला ग्लास ठेवायचा आहे त्या उद्देशाने की जेणेकरून त्या अगरबत्तीची विभूती त्या पाण्यात पडल्या गेली पाहिजे. नंतर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की ती पाण्यात पडलेली जी विभूती आहे ते पाणी चांगलं व्यवस्थित त्याला नमस्कार करायचा, त्याकडे बघायचं एकदा आणखी व्यवस्थित, आणि त्या पाण्याला नमस्कार करून, स्वामींना नमस्कार करून आपल्या घरामधील सर्व मेंबरला ते एका चमच्याने सर्वांना ते तीर्थ प्यायला द्यायचं आहे. तीर्थ म्हणून घरातल्या सर्व मेंबरला द्यायचं आहे. आणि ते तीर्थ देताना स्वामी राया जी मी तुम्हाला प्रार्थना केली ती प्रार्थना माझी तुम्ही ऐका आणि या सर्वांमध्ये प्रेम वाढू द्या, सर्वांमधील जे काही आदर आहे सर्वांमधला हा वाढू द्या, नाती चांगली होऊ द्या, प्रेमाने राहू द्या, अशी आपल्याला त्यांना तीर्थ देताना सुद्धा स्वामीला मनातल्या मनात आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता आपण हे सर्व करत असताना आपण जेव्हा हे करायला लागतो, आपल्याला ही जी सेवा करायची आहे ही 21 दिवस करायची आहे. तुम्हाला 21 दिवसाच्या आतच याचा तुम्हाला चमत्कार जाणवेल. पूर्ण 21 दिवस सुद्धा नाही, त्याच्या आतमध्येच तुम्हाला हा चमत्कार जाणवेल. पण ही 21 दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. घरातील कोणीही करू शकतो, पण आपल्याला 21 दिवस करायची आहे. तुम्हाला हा जेव्हा तुम्ही हे सुरू कराल ही सेवा 3 ते 4 दिवसातच, 3 ते 4 दिवसातच तुम्हाला याचा परिणाम जाणवेल. घरामध्ये जी व्यक्ती घरातून सतत बाहेर जातात ती घरामध्ये थांबताना दिसेल. मुलं अभ्यासाला वळणे किंवा मोठ्यांशी व्यवस्थित बोलणे, शांततेने बोलणे, हळूहळू त्यांच्यामधील बदल तुम्हाला जाणवेल आणि जी काही नकारात्मकता होती ती घरातून बाहेर जाताना दिसेल आणि त्यांच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी वाढलेली दिसेल. तर हा तुम्हाला चमत्कार जाणवेल. ही तुम्हाला सेवा 21 दिवस आपल्याला करायची आहे, न चुकता करायची आहे. कुठे बाहेर गेले असेल, काही असेल तर जिथे जमेल तशी, बाहेर तर शक्य होणार नाही, पण ते एमर्जन्सी असेल तरच बाहेर गेले असेल तर नाही करायची, नाही तर शक्यतो या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि बाहेर जर असेल कुठे तर आपल्याजवळ छोटीशी बॉटल असेल, काही असेल, त्याच्या समोर म्हणून सुद्धा आपण मनातल्या मनात हा जप, आपली सेवा खंडित न करता आपण करू शकतो आणि याचा आपल्याला फायदा नक्कीच होईल. आपल्या घरातील मेंबर्सला, सदस्यांना याचा फायदा जाणवेल आणि सर्वजण आपल्या घरामधील कदाचित तुम्हाला हा आराम लवकरात लवकर सुद्धा लाभेल 3 ते 4 दिवसात आणि आपल्याला ही या सेवेचा आनंद, या सेवेचा तुम्हाला एक घरामध्ये एक आनंद निर्माण होताना दिसेल. तर आता स्वामी भक्तांनो, ही सेवा आपल्याला कधी करायची? आपण ही सेवा दिवसातून कधीही करू शकतो. सकाळी तुम्ही पूजा झाल्याबरोबर लगेच करू शकता किंवा संध्याकाळी दिवा लावल्यानंतर, तुळशीजवळ आपल्या दिवा लावल्यानंतर तेव्हाही आपण करू शकतो. घरामधील कोणीही करू शकते. आपल्या घराच्या सुखासाठी, आपल्या घरातील परिवारांच्या सुखासाठी, त्यांच्यातील प्रेमासाठी, त्यांच्यातील सदस्यातील नात्यातील गोडवा टिकवून राहण्यासाठी हे आपण सेवा कोणीही करू शकतो, कधीही करू शकतो. फक्त आपल्याला एकाच गोष्टीची काळजी घ्यायची आहे की जे आपण तीर्थ बनवणार आहोत, जे ते विभूती पडणार, जे ते तीर्थ राहील, पाणी राहील, जे तीर्थ होणार आहे ते तीर्थ सर्वांना भेटल्या गेले पाहिजे. आता याची काळजी आपण कशी घ्यायची? जर घरातील मेंबर आपण असतो त्यांना देऊ शकतो, जे जेवढे घरात, कधी कधी असं शक्य होत नाही, कोणी बाहेर राहतं, मुलं असले त्यांची शाळा राहते, कॉलेज राहते, ट्युशन्स असतात किंवा पती असेल तर त्यांची ड्युटी राहते, जॉब राहते किंवा कोणीही कुठल्या ना कुठल्या कामी बाहेर राहू शकते. संध्याकाळची वेळ असेल तर संध्याकाळी जर तुम्हाला वाटत असेल की सर्वजण घरी राहते तशा वेळेस आपण करू शकतो. आणि जर असंही करून आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी बाहेर राहत असेल, आपण तीर्थ ठेवू शकतो त्यांच्यासाठी. किंवा मग त्यासाठी एक दुसरा ऑप्शन असा आहे, जे आपले ते विभूतीचं जे तीर्थ राहील, विभूती पडलेलं जे तीर्थ राहील ते तीर्थ आपण आपल्या घरातील पाणी पिण्याचा जो माठ आहे, जो आपल्या पाण्याचं जे भांड आहे घरामधील, त्या पाण्यामध्ये हे तीर्थ आपण मिक्स करायचं आहे, जेणेकरून ते पाणी पिताना ते तीर्थ घेऊ शकेल, म्हणजे ते पाणी तीर्थ त्यांना भेटू शकेल, असं आपण करू शकतो. तर त्यांना ते तीर्थ भेटल्या जाते, सर्वांना त्या तीर्थाचा लाभ होतो आणि तुम्हाला काही दिवसातच या गोष्टीचा फायदा होईल, त्या गोष्टीचा आनंद मिळेल आणि मुलांची वागणूक सुधारताना दिसेल, पतीचं प्रेम मिळेल. जर घरामध्ये कोणी मेंबर जास्त करून बाहेर बाहेर राहत असतील तर ते ऑटोमॅटिकमध्ये तुम्हाला हळूहळू घरी राहताना दिसेल. त्यांच्यामधील प्रेमाने बोलणे, प्रेमाने वागणे, एकमेकांचा आदर एकदम नाही पण थोडं थोडं हळूहळू तुम्हाला जाणवेल. घरामध्ये शांतता निर्माण होईल हे सुद्धा तुम्हाला दिसेल. घरामध्ये सुख, समाधान. आणि असंच नाही की पैसा असून सुद्धा या गोष्टी मिळत नाही. पैसा असूनही बरेचसे घरं असे आहे की त्यांच्या घरामध्ये या गोष्टी नाही आहे, प्रेम नाही आहे, एकमेकांबद्दल आदर नाही आहे, रिस्पेक्ट नाही राहिलेला आहे. तर या गोष्टीने आपण हे करू शकतो आणि त्यांच्यामधलं आदर, प्रेम या गोष्टी आपल्याला पुन्हा आपल्याला भेटू शकते. आता हा उपाय एक प्रभावी उपाय आहे. 21 दिवस हा 21 दिवसाची ही सेवा तुम्ही करून पहा आणि 21 दिवसाच्या सेवेच्या आतच तुम्हाला, जसं तुम्ही आज सुरू केली तर 4-5 दिवसातच तुम्हाला त्याचा आराम, तुम्हाला त्याचा प्रभाव दिसून पडेल. असं नाही तुम्ही कोणत्याही दिवशी सुरू करू शकता, आजपासून, उद्यापासून, कोणत्याही दिवसापासून सुरू करू शकता. आणि तुम्ही जसा तुम्हाला या गोष्टीचा प्रभाव तुमच्या घरात जाणवेल तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की याचा कमेंटमध्ये तुम्ही शेअर करा, श्री स्वामी समर्थ शेअर करा की तुमच्या घरामध्ये असं घडलं असेल किंवा कदाचित तुम्हाला हा प्रभाव तुम्हाला जाणवला असेल आणि या उपायाने जर तुम्हाला खरंच काही असा आराम वाटलेला असेल तर तुम्ही हा तुमचा जो तुमच्यासोबत जो प्रसंग झालेला आहे तुम्ही तो इथे शेअर करू शकता, तुम्ही सांगू शकता. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि सर्व भक्तांनी असा हा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.